संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 11 एप्रिल 2025 शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली बातमी बघा. जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचे काम फारच कमी झाल्याचे निदर्शनास आले असल्याने हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी 30 जून 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. कल्याण उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांनी कळवले आहे. पुढील बातमी बघा. एसटी कर्मचाऱ्यांच्या उर्वरित 44% पगार येत्या मंगळवारपर्यंत देण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेऊन वित्त सचिवांशी केलेल्या चर्चेअंती एसटी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित वेतन लवकर अदा करण्याची त्यांनी तयारी दर्शवली आहे. त्यामुळे आता एसटी कर्मचाऱ्यांना उर्वरित 44% वेतन मिळणार आहे. एसटी कर्मचाऱ्यांसाठी हा दिलासादायक निर्णय आहे. पुढील बातमी बघा. शिधापत्रिकेला आधार क्रमांक जोडून त्यानुसार शिधापत्रिकेवरील नाव योग्य असल्याची खात्री करण्यासाठीची प्रक्रिया अर्थात eKYC साठी राज्य सरकारने दिलेली 31 मार्चची मुदत आता वाढवून 30 एप्रिलपर्यंत करण्यात आली आहे. त्यानंतर eKYC न करणाऱ्यांची शिधापत्रिकेवरून नावे वगळली जाणार आहेत. परिणामी त्यांना धान्य मिळणार नाही असा इशारा राज्य सरकारने दिला आहे. पुढील बातमी बघा. SBIनं ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या मोफत ATM व्यवहारांच्या संख्येत बदल केला असून आता दर महिन्यात SBIच्याच ATMमध्ये विनामूल्य 10 व्यवहार आणि इतर बँकांच्या ATMमध्ये 5 विनामूल्य व्यवहारांची मुभा देण्यात आली आहे. पुढील बातमी बघा. हवामान विभागाच्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरावरून येत असलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे विदर्भाच्या पूर्व क्षेत्रात पुढील 3 दिवस वादळी वाऱ्यासह पाऊस होईल असा अंदाज आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे.